मां कल यामारा माल को वीडियो बने اشتركوا काय सांगाल काय रेट आहे कोथंबीरचे कोथंबिरी वीस रुपयापासून तर दोनशे रुपये जोडीपर्यंत नाशिक आपल्याला दोनशे एक किलोचा दोन किलोचा बंडल नाशिक दीडशे दोनशे रुपये भेटेल त्याच्यानंतर जी कर्नाटक वरून कोथंबीर येते छोटी गड्डी ती पन्नास रुपये साठ रुपये बंडल भेटेल आणि जी पावसाने खराब झालेली आहे ती वीस रुपये तीस रुपये भेटेल खराब झालेली एवढं वार वाढण्याचं कारण निसर्ग आहे पाऊस जास्त प्रमाणात झाल्यामुळे सगळे टोटल पाऊस झाल्यामुळे भरपूर प्रमाणात पाऊस झाला पावसामुळे सगळं पिकं नष्ट झाली कोथिंबीर नष्ट आली कोथिंबीर जेवढा जास्त पाऊस होणार तेवढं कोथिंबीर नष्ट होणार नारायणगावचा कोथिंबीरचा रेट सत्तर ते ऐंशी पासून दोनशे रुपये जोडीपर्यंत झाला एक जोडी किती लागेल हे कमी व्हायला अजून बाजार कमी होणार नाही कारण की आता परत चार दिवसात पाऊस सांगितलेला आहे दोन तारखेपासून सहा दिवस सात तारखेपर्यंत मुसळधार पाऊस सांगितलेला आहे परत आणि त्याची सुरुवात झालेली आहे आजपासून आज लातूरला पाऊस आहे रात्री कर्नाटक मध्ये पाऊस झालाय नारायणगावला आता सुरुवात झालेली आहे नारेंगावरून माल येतो नाशिक वरून माल येतो कर्नाटक मधून माल येतो बेंगलोरवरून माल येतो फार कमी आहे फार कमी आवक सगळ्यांची मागणी भरपूर आहे कारण की खाणारे घेत आहेत शंभर रुपये जोडी खाणारे घेत आहेत सगळ्यांची मागणी बरोबर आहे सगळ्यांची मागणी चांगली आहे म्हणजे कोणी असं बोलत नाही एवढी मागे म्हणून घ्यायची नाही खाणारे घेतात शंभर रुपयाने घेतात दीडशे रुपयाने घेतात दोनशे रुपयाने घेतात हा ना। माझं नाव संदेश किसन डवळी न्यू साईनाथ व्हेजिटेबल कंपनी